नमस्कार, गुड मॉर्निंग. मी मनाली. आपण पाहताय news eighteen lokmat आणि महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये सुरुवातीला नजर टाकणार आहोत हेडलाईन्सवर.
हेडलाइंस प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
कला दिग्दर्शक nitin desaiंची आत्महत्या, एन डी स्टुडिओमध्ये संपवलं जीवन. आत्महत्येमुळे चित्रपटसृष्टीत खळबळ. अशोक चव्हाणांनी घेतली उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट. भेटीमुळे चर्चांना उधाण. मविआच्या आमदारांची आज संयुक्त बैठक. भाजप विरोधी लढ्याची ब्लूप्रिंट तयार होणार. उद्धव ठाकरे, नाना पटोले करणार मार्गदर्शन. विहिरीला रिंग मारण्याचं काम सुरू असताना मातीचा ढिगारा कोसळला. चार कामगार अडकले ढिगाऱ्याखाली, तर कामगारांना वाचविण्यासाठी बचाव कार्य वेगानं सुरू. मुंबईमधील घाटकोपर डेपोमधील बेस्टच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी अचानक पुकारला संप. संपामुळे बेस्टच्या वाहतुकीला फटका, तर कामावर निघालेल्या प्रवाशांचे हाल. आणि गुरुग्रामसह हरियाणाच्या अनेक शहरात हिंसाचार. काही दुकानांना समाजकंटकांनी लावली आग. नुहमध्ये संचारबंदी, इंटरनेट सेवाही बंद. हिंसाचारात तीन जणांचा मृत्यू.